हुतात्मा भूमीत फटाक्यांच्या आतिषबाजीत आनंदोत्सव, ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी वडूजमधील बांधव एकत्र. राज्य सरकारने मनोज जरांगे-पाटील यांनी केलेल्या सर्व मागण्या मान्य करत त्यासंदर्भाने अध्यादेश काढल्याचे समजताच हुतात्मा भूमीतील सकल मराठा समाज बांधवांनी एकत्रित येऊन विजयी जल्लोष साजरा केला. यावेळी सकल मराठा समाज बांधवांकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. प्रचंड घोषणाबाजीत आनंदोत्सव साजरा केला जात असताना या सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी सकल मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने एकत्र जमले. एकमेकांना, नागरिकांना तसेच बस स्थानकातील प्रवाशांना पेढे, जिलेबी, लाडू भरवून तसेच फटाक्यांची आतषबाजी करत जल्लोष साजरा करण्यात येत आहे. मनोज जरांगे पाटलांच्या रूपाने मराठा समाजाच्या लढ्याला मोठे यश मिळाल्याने वडूज शहरातील चौकात मराठा बांधवांनी मोठा जल्लोष सुरू केला. राज्य सरकारने मनोज जरांगे-पाटील यांनी केलेल्या सर्व मागण्या मान्य करत त्यासंदर्भाने अध्यादेश काढून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते हा अध्यादेश प्राप्त झाल्याचं समजताच हुतात्मा भूमीतील सकल मराठा समाज बांधवांनी एकत्रित येऊन एकमेकांना शुभेच्छा देऊन जल्लोष केला. दरम्यान यापूर्वी यशस्वी ठरलेल्या आंदोलनस्थळी शहरातील मराठा समाजातील बांधवांनी एकत्रित येऊन एकमेकांना पेढे भरवून एकच जल्लोष केला. छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज चौकात एक मराठा लाख मराठा एकच योद्धा मनोज दादा, जय भवानी जय शिवाजीच्या घोषणांनी वडूज परिसर दुमदुमून गेला. याप्रसंगी सकल मराठा समाज बांधव भगिनी मोठ्या संख्येने एकत्रित जमले. खटाव तालुका प्रतिनिधी विक्रमसिंह काळे. आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, लाख मराठा. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय जय जिजाऊ, जय शिवराय, जय जय शिवाजी. एक मराठा, जय भवानी. हर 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 एक मराठा, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. जरांगे दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. एक मराठा,
एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. अरे तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे एक मराठा, लाख मराठा, एक जिजाऊ जय शिवराय. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
लाख मराठा.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ जय शिवराय.
आरक्षण आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं.
एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा.
फोटो काढा इकडं. राजे या इकडे, राजे राजे या.
आता तुम्ही
6 महिन्यापासून आपला चाललेला लढा आणि या लढ्याला आपण सगळे मिळून दिलेला जो प्रतिसाद आहे हा प्रतिसाद अविस्मरणीय आहे. वडूजचा जर आपण विचार केला तर आपलं ही आंदोलन याच ठिकाणी होतं आणि याच ठिकाणी आज आपण काय करतोय तर विजयाचा जल्लोष करतोय. यामध्ये सर्वात मोठं श्रेय एक लढाऊ व्यक्तिमत्व म्हणून जरांगे पाटलांचं आहे आणि त्याचबरोबर शिंदे समितीनं दिलेला अहवाल आणि त्यानुसार झालेलं जे आरक्षण आहे या आरक्षणाबद्दल मी सगळ्यांचे आभार मानते आणि हे आरक्षण आपल्या आपल्या मराठी समाजाला पूर्णतः मिळावं, ज्या ज्या अटी आहेत त्या अटी मंजूर केल्या जाव्यात आणि त्यानुसार मराठी समाजातील प्रत्येक तरुणाला जी शिक्षणाची आस आहे, नोकरीची आस आहे, ती पूर्ण व्हावी हीच या क्षणी एक मोठी आशा आपण व्यक्त करतो. आणि जरांगे साहेबांनी दिलेलं आंदोलन, केलेला अट्टाहास, त्याबरोबर मराठ्यांनी त्याला दिलेला प्रतिसाद, या प्रतिसादाचं फळ म्हणून आज आपल्याला हा रिझल्ट मिळालेला आहे. तरी मी सगळ्यांचे आभार मानते आणि हे आरक्षण हे दीर्घकाळ टिकणारं असावं, कायद्याच्या चौकटीत बसणारं असावं, यासाठी बरेचसेच नवीन मुद्दे आपण कालपासून टीव्हीवरती बघतोय आणि तेच पूर्णपणे यशस्वी व्हावेत हीच या क्षणी मी एक चिंतन करते किंवा सगळ्यांच्या वतीनं आभार मानते. धन्यवाद.
आज खरा आनंदाचा दिवस आहे आणि मराठ्यांच्यासाठी खऱ्या अर्थानं दिवाळीचा दिवस आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर मराठा समाजाला एकमुखी नेतृत्व मिळणार नाही अशी सगळ्यांची अपेक्षा होती. हा मराठा समाज एकसंघ होत नाही, मराठ्यांना एकसंघ व्हायची अलर्जी असं काही लोकांचं म्हणणं होतं, पण आपले नेते मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली या मुजोर शासनाला देखील खाली बघायला लावून आपल्या मागण्या मंजूर करून घेण्यात आज आपल्या समाजाच्या या योद्ध्याला यश आलंय. त्या योद्ध्याच्या लढ्यामध्ये आपल्या वडूज भागातील, खटाव तालुक्यातील, सर्वच राज्यातील मराठा समाज त्यांच्या मागे भक्कमपणे उभा राहिला. या भक्कमपणे उभा राहत असताना आपण सर्वांनी यामध्ये खारीचा वाटा उचलून ज्या पद्धतीनं आंदोलनांना सहकार्य केलं, त्या आंदोलनाला सहकार्य करणाऱ्या सर्व मराठा सेवक असतील, सर्व मराठा कार्यकर्ते, फक्त मराठाच नाही पण इतर समाजातील लोकांनी या मराठा आंदोलनाला जो उत्स्फूर्त असा पाठिंबा दिला आणि या पाठिंब्याच्या जोरावर आपण जातीयवादी नसून आपण सर्वसमावेशक मराठा समाज आहे आणि मराठा समाजाच्या अडचणीच्या वेळी उभं राहून बाकीच्या समाजाने जो सहकार्य केलं त्याबद्दल मी त्या सर्वांचं मराठा समाजाच्या वतीनं एक मराठा समन्वयक म्हणून आभार मानतो आणि हा आनंद असाच टिकवून ठेवण्यासाठी यात कायदेशीर अडचणी.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, लाख मराठा. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय जय जिजाऊ, जय शिवराय, जय शिवाजी. एक मराठा. जय भवानी. हर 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 एक मराठा. जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. जरांगे दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. एक मराठा,
एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. अरे तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे एक मराठा, लाख मराठा. एक जिजाऊ, जय शिवराय. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा.
फोटो काढा इकडं. राजे या इकडे, राजे राजे या.
राजीव.
6 महिन्यापासून आपला चाललेला लढा आणि या लढ्याला आपण सगळे मिळून दिलेला जो प्रतिसाद आहे हा प्रतिसाद अविस्मरणीय आहे. वडूजचा जर आपण विचार केला तर आपलं ठिय्या आंदोलन याच ठिकाणी होतं आणि याच ठिकाणी आज आपण काय करतोय तर विजयाचा जल्लोष करतोय. यामध्ये सर्वात मोठं श्रेय एक लढाऊ व्यक्तिमत्व म्हणून जरांगे पाटलांचं आहे आणि त्याचबरोबर शिंदे समितीनं दिलेला अहवाल आणि त्यानुसार झालेलं जे आरक्षण आहे या आरक्षणाबद्दल मी सगळ्यांचे आभार मानते. आणि हे आरक्षण आपल्या आपल्या मराठी समाजाला पूर्णतः मिळावं, ज्या ज्या अटी आहेत त्या अटी मंजूर केल्या जाव्यात आणि त्यानुसार मराठी समाजातील प्रत्येक तरुणाला जी शिक्षणाची आस आहे, नोकरीची आस आहे ती पूर्ण व्हावी हीच या क्षणी एक मोठी आशा आपण व्यक्त करतो. आणि जरांगे साहेबांनी दिलेलं आंदोलन, केलेला अट्टाहास, त्याबरोबर मराठ्यांनी त्याला दिलेला प्रतिसाद, या प्रतिसादाचं फळ म्हणून आज आपल्याला हा रिझल्ट मिळालेला आहे. तरी मी सगळ्यांचे आभार मानते आणि हे आरक्षण हे दीर्घकाळ टिकणारं असावं, कायद्याच्या चौकटीत बसणारं असावं, यासाठी बरेचसेच नवीन मुद्दे आपण कालपासून टीव्ही वरती बघतोय आणि तेच पूर्णपणे यशस्वी व्हावेत हीच या क्षणी मी एक चिंतन करते किंवा सगळ्यांच्या वतीनं आभार मानते. धन्यवाद.
आज खरा आनंदाचा दिवस आहे आणि मराठ्यांच्यासाठी खऱ्या अर्थानं दिवाळीचा दिवस आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर मराठा समाजाला एकमुखी नेतृत्व मिळणार नाही अशी सगळ्यांची अपेक्षा होती. हा मराठा समाज एकसंघ होत नाही, मराठ्यांना एकसंघ व्हायची ॲलर्जी असं काही लोकांचं म्हणणं होतं. पण आपले नेते मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली या मुजोर शासनाला देखील खाली बघायला लावून आपल्या मागण्या मंजूर करून घेण्यात आज आपल्या समाजाच्या या योद्ध्याला यश आलंय. त्या योद्ध्याच्या लढ्यामध्ये आपल्या वडूज भागातील, खटाव तालुक्यातील, सर्वच राज्यातील मराठा समाज त्यांच्या मागे भक्कमपणे उभा राहिला. या भक्कमपणे उभा राहत असताना आपण सर्वांनी यामध्ये खारीचा वाटा उचलून ज्या पद्धतीनं आंदोलनाला सहकार्य केलं त्या आंदोलनाला सहकार्य करणाऱ्या सर्व मराठा सेवक असतील, सर्व मराठा कार्यकर्ते, फक्त मराठाच नाही पण इतर समाजातील लोकांनी या मराठा आंदोलनाला जो उत्स्फूर्त असा पाठिंबा दिला आणि या पाठिंब्याच्या जोरावर आपण जातीयवादी नसून आपण सर्वसमावेशक मराठा समाज आहे आणि मराठा समाजाच्या अडचणीच्या वेळी उभं राहून बाकीच्या समाजाने जो सहकार्य केलं त्याबद्दल मी त्या सर्वांचं मराठा समाजाच्या वतीनं एक मराठा समन्वयक म्हणून आभार मानतो आणि हा आनंद असाच टिकवून ठेवण्यासाठी यात कायदेशीर अडचणी.